महाराष्ट्राचं आराध्य दैवत अर्थातच छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचा सीबीएसई अभ्यासक्रमात समावेश तर आहे, पण केवळ अडुसष्ट शब्दांपुरता. इयत्ता पहिली ते बारावीमध्ये शिवाजी महाराजांचं फक्त एकच प्रकरण आहे, ज्यामध्ये शिवाजी महाराजांचं कार्य, नेतृत्व आणि इतिहास फक्त अडुसष्ट शब्दात सांगितलंय. प्रश्नोत्तराच्या तासामध्ये आमदार सत्यजीत तांबे यांनी या संदर्भात माहिती दिली, तर केंद्राकडे शिष्टमंडळ पाठवणार असल्याची माहिती शिक्षण राज्यमंत्री pankaj bhoir यांनी दिलेली आहे.
पहिली ते दहावीपर्यंत सीबीएसईच्या इतिहासाचे बावीसशे पानं आहेत आणि त्या बावीसशे पानांपैकी छत्रपती शिवाजी महाराजांवर फक्त अडुसष्ट शब्दच त्या ठिकाणी आहेत, हे मला असं वाटतं का कुठंतरी निषेधार्ह आहे. त्याबाबतचा प्रस्ताव एस सी आर टीने एन सी आर टीला पाठवला आहे. इतका जर गंभीर मुद्दा असेल मंत्री महोदय, तर शासनाच्या वतीने आपण तातडीने दिल्लीला जायला पाहिजे होतं आणि त्या मंत्र्यांपाशी बसून आपण हा निर्णय करून घ्यायला पाहिजे होता, परंतु शासन याच्यामध्ये उदासीन दिसते.
आपण सांगितल्याप्रमाणे आमचे शिक्षण मंत्री सन्मान्य भुसे साहेब स्वतः केंद्रीय शिक्षा मंत्री यांना भेटले आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा सीबीएसईमध्ये सातवी आणि दहावीच्या अभ्यासक्रमामध्ये घेण्याबाबत केंद्रीय मंत्र्यांनी देखील आश्वासन त्या ठिकाणी दिलं. आधीच्या काळात देखील हे होऊ शकलं होतं, परंतु आता आमच्या मंत्र्यांनी आश्वासित त्या ठिकाणी केलेलंच आहे. जरी नाही झालं तर मी आपल्यासोबत स्वतः जाऊन दिल्लीत आपण ठाण मांडू आणि हा त्या ठिकाणी समावेश करून घेऊ.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.